महायुती राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टीचा.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकाच्या अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 5 मध्ये चारही उमेदवाराच्या प्रचारानिमित्त आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे येथे साईबाबांचं मंदिर आहे. साईबाबांना हार घालून त्यांचे आशीर्वाद घेऊन तसेच वीर लहुजी वस्ताद अण्णाभाऊ साठे यांना वंदन करून सर्व महापुरुषांना वंदन करून चारही उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. मी या प्रभागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की चारही उमेदवारांना आपले बहुमोल मत देऊन मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्या, म्हणजे या प्रभागाचा जो राहिलेला विकास आहे तो निश्चितच या ठिकाणी पूर्ण होईल.
मी भोसले काजल गोरख, प्रभाग क्रमांक 5 मधून आम्ही 4 उमेदवार उभे आहोत. आदरणीय संग्रामभैया जगताप यांच्या शुभ हस्ते प्रचाराचा नारळ आज फोडत आहोत आणि सर्व मताधिकाऱ्यांना सांगण्यात येत आहे की तुम्ही बहुमताने मला विजयी करा.
मैं गंभीर हरप्रीत कौर जगजीत सिंह गंभीर, 5 नंबर वार्ड से हम 4 उम्मीदवार खड़े हुए हैं. आज संग्राम भैया की उपस्थिति में नारियल फोड़ा है, तो हमें बहुमत वोटों से विजयी करो और हम विकास के लिए जब भी हम जो भी आप लोग बोलेंगे विकास के लिए हमेशा तैयार रहेंगे.
महानगरपालिकेची निवडणूक ही आपल्याकडं पार पडत आहे. त्याच अनुषंगानं आज आपण जर पाहिलं तर काल माघारीचा अखेरचा दिवस होता आणि आज अधिकृतरित्या चिन्ह वाटप, अनुक्रमांक नंबर वाटप हा दुपारच्या वेळेला आपला संपूर्ण प्रक्रिया आता पार पडलेली आहे. आणि आज सायंकाळीच आपण पाहतोय की आपल्या प्रभाग क्रमांक 5 मधील जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टी पक्ष यांची युती निर्माण झाली आणि ते युतीच्या माध्यमातून आज अधिकृतरित्या 5 क्रमांक वॉर्डाचा आज प्रभागाचा अधिकृत नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे.
निश्चित रूपानं आपण जर पाहिलं तर ह्या निवडणुकीच्या सुरुवातीलाच पहिल्या टप्प्यामध्ये ज्यावेळेला पहिला दिवस होता अर्ज माघारी घेण्याचा, तर त्या दिवशी जवळपास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं 2 उमेदवार हे बिनविरोध निवडून झाले. आणि जेव्हा दुसरा दिवस होता माघारीचा, त्याच्यामध्ये देखील आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे जवळपास 3 अधिकृत उमेदवार हे बिनविरोध झाले. जवळपास या निवडणुकीमध्ये जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टीची जी काही युती निर्माण झाली त्याच्यातनं पहिल्याच टप्प्यामध्ये 5 उमेदवार हे बिनविरोध झाले. त्यामुळे निश्चित रूपाने आपण जर पाहतो या निवडणुकीमध्ये मग या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी असतील, त्या उमेदवारांचे समर्थक असतील आणि त्या प्रभागातले नागरिक असतील, या सर्वांनी एकमताने एकमुखाने निर्णय घेतला आणि 5 संधी त्यांच्या कृपा आशीर्वादानं, जनतेच्या आशीर्वादानं मिळाली आहे. अहिल्यानगरवासियांनी पाहिलं आणि येणारी ही 15 जानेवारी 2026 ची निवडणूक आपण जर पाहिलं तर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टीचा पक्ष जी युती निर्माण झाली याच्याच बाजूने कौल आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं जो काय विकासाचा गाडा मागच्या काळामध्ये सुरू झालेला आहे त्याला अलीकडच्या काळामध्ये वेग आला आणि त्याला अजून गती देण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या माध्यमातून जनता करणार आहे. त्यामुळे जनतेचा कौल याच बाजूने राहील अशी एक खात्री आणि विश्वास आपल्याला कालच्या माघारीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळाला. आणि आपल्याकडे देखील या प्रभागामध्ये उमेदवार जे दिलेले आहेत हे चांगल्या पद्धतीचे, सक्षम, कार्यक्षम आणि चांगल्या पद्धतीने वेळ देणारे उमेदवार आपल्याकडे दिलेले आहेत की जे प्रभागाकरता लोकांच्या मनाबद्दलची एक वेगळी भावना, आदर असणारे लोक आहेत, जनतेची सेवा करणारे लोक आहेत. निश्चित रूपानं येणाऱ्या 16 तारखेला तुमच्या सर्वांमध्ये हेच सहभागी होऊन आनंद व्यक्त करत असताना आपल्याला पाहायला मिळतील अशी एक खात्री अपेक्षा व्यक्त करतो. आणि अहिल्यानगरवासियांना विशेषतः प्रभाग क्रमांक 5 मधील जनतेला विनंती करतो की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टी जेवढे उमेदवार आपल्याकडे जे आहेत त्यांना आपण मताधिक्याने, मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची संधी महानगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीत असो, आपल्या सुखादुःखाच्या बाबतीमध्ये असो, आपण त्यांना संधी देताल अशी एक खात्री आणि अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या चौघांनाही, मग त्याच्यामध्ये धनंजय भाई जाधव असतील, त्याचप्रकारे मोहितजी पंजाबी साहेब असतील, त्याचप्रमाणे असणारी काजलताई भोसले असेल किंवा आमच्या गंभीरताई असतील, या चौघांनाही मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.